मित्रांनो, शेतकरी आत्महत्या, कर्जाचा बोजा आणि पीक विमा यासारख्या जडत्या प्रश्नांवर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना नौटंकीबाज म्हणणाऱ्या पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधात आज प्रहार जनशक्ती पक्षाने संताप व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बावनकुळे यांच्या फोटोला मिरची धुनी देत आणि जोडेमार आंदोलन करत तीव्र निषेध नोंदवण्यात आला. मित्रांनो, प्रहारचे नेते व शेतकऱ्यांचे कैवारी माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हा संतप्त लढा अजून तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्याला माफी नाही असा ठणकाही प्रहारने दिला आहे. मित्रांनो, काल मोर्शी येथे एका कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री बावनकुळे यांनी कर्जमाफी आंदोलन ही केवळ नौटंकी आहे असा संतापजनक आरोप केला होता. या वक्तव्यानंतर राज्यभरातील शेतकरी आणि त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. आजच्या आंदोलनात महानगर प्रमुख बंटी रामटेके, प्रदेश प्रवक्ता जितू दुधाने, सचिव नंदकिशोर कुयटे, उपसरपंच अतुल सिंगम तसेच गोलू पाटील, अकबर भाई इत्यादींचा सहभाग होता. कर्जमाफी मिळेपर्यंत प्रहारचा लढा थांबणार नाही. हे सरकार शेतकऱ्यांची थट्टा करत असेल तर आम्हीही रस्त्यावर उतरून त्यांच्या झोपा उडवू असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.